सारी पाट खेळताने रुसूनिया गेला, सारी पाट खेळताने रुसूनिया गेला. कुठे पाहू बाई माझ्या शिवशंकराला ग भोळ्या शंकराला. कुठे पाहू बाई माझ्या शिवशंकराला ग भोळ्या शंकराला. तिरसूळ डमरू याच्या दंड भुजाला, तिरसूळ डमरू याच्या दंड भुजाला. कुठे पाहू बाई माझ्या शिवशंकराला ग भोळ्या शंकराला. कुठे पाहू बाई माझ्या शिवशंकराला ग भोळ्या शंकराला. वाघाचे आसन गळ्या सर्पाच्या माळा, वाघाचे आसन गळ्या सर्पाच्या माळा, गळ्या सर्पाच्या माळा गंगावाय झुळ झुळा, गळ्या सर्पाच्या माळा गंगावाय झुळ झुळा. कुठे पाहू बाई माझ्या शिवशंकराला ग भोळ्या शंकराला. कुठे पाहू बाई माझ्या शिवशंकराला ग भोळ्या शंकराला. कंपाळी चंद्रकोर भस्म साऱ्या अंगावर, कंपाळी चंद्रकोर भस्म साऱ्या अंगावर. चत्रभुज शंभू माझा कोण्या वाटे गेला ग कोण्या वाटे गेला. कुठे पाहू बाई माझ्या शिवशंकराला ग भोळ्या शंकराला. भक्त येती दर्शनाला बेलाचा रे ग्रद झाला, भक्त येती दर्शनाला बेलाचा रे ग्रद झाला. डोळे लावूनी बसला कार्यपिंडी मंदी गेला, डोळे लावूनी बसला कार्यपिंडी मंदी गेला. कुठे पाहू बाई माझ्या शिवशंकराला ग भोळ्या शंकराला. कुठे पाहू बाई माझ्या शिवशंकराला ग भोळ्या शंकराला. नंदीवरी स्वार झाला कैलासाला गेला, शंखाचा नाद होतो बाई कैलासाला ग बाई कैलासाला. शंखाचा नाद होतो बाई कैलासाला ग बाई कैलासाला. कुठे पाहू बाई माझ्या शिवशंकराला ग भोळ्या शंकराला. कुठे पाहू बाई माझ्या शिवशंकराला ग भोळ्या शंकराला.